गेले कित्येक दिवस झाला आपण सगळेजण आपल्या संजय दादा मंडलिकांच्या प्रचाराच्या निमित्तानं एकत्र येतो. प्रत्येकाचं मार्गदर्शन ऐकून त्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आपण आपापल्या सगळ्या भागामध्ये आपल्या सरकारने काय काम केलं ते आपण पोहोचवण्याचं काम करतो. मग ते केंद्र सरकारचं असू दे किंवा महाराष्ट्र राज्य सरकारचं असू दे, तरी आपण सर्वजण ह्या लोकसभेच्या इलेक्शनच्या माध्यमातून आपले संजय दादा मंडलिक जास्तीत जास्त धनुष्यबाण मत धनुष्यबाणाला मतदान होऊन आपला उमेदवार विजय करण्याचा जो विडा आपण सर्वांनी उचललेला आहे तो विडा आपण पूर्णपणे सात तारखेला जे मतदान आहे त्या मतदानापर्यंत आपण जागृत राहूया. आणि आपण सर्वजण इथं आलात आणि आम्हाला सर्वांना सहकार्य केलं त्याबद्दल मी पहिल्यांदा पण तुम्हाला धन्यवाद देतो. काय होतंय की साहेब, प्रत्येक वेळ या पंधरा वीस दिवसामध्ये मेळावे या उन्हाच्या त्रासामुळे सगळे कार्यकर्ते तसं व्हायला बारा नंतर त्रस्त होतात, त्यामुळे सगळ्यांची पण आम्हाला काळजी घेणं प्रमुख नेत्यांची जबाबदारी आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की साहेबांनी आल्याबरोबर मला राजेश क्षीरसागर साहेब विचारलं, अरे तू रामभाऊ चव्हाणांचा मुलगा काय? तर मी त्यांना सांगितलं, होय साहेब, मी रामभाऊ चव्हाण दादांचा मुलगा. तर साहेब खरोखर तुम्ही रामभाऊ चव्हाणांना विसरला नाही हे खरोखर आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. कारण का रामभाऊ चव्हाणांनी बरेच तुमच्या बरोबर काम केलेलं आहे, बरेच गोष्टी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तुम्ही सगळ्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांनी काम केले, मी असो, राजेश क्षीरसागर असतील, सगळ्यांनीच. तर तुमचं आता देखील आम्हाला मोलाचं मार्गदर्शन लाभणार आहे. तर आपल्याला मी विनंती करतो की आम्हाला सर्वांना तुम्ही मार्गदर्शन करावं, एवढंच बोलतो मी थांबतो.